गरमागरम हे एक वाटी खा आणि प्रतिकारशक्ती वाढवा आणि तंदुरुस्त राहा, कारण ह्यामध्ये minerals, vitamins, calcium, iron, magnesium सगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन्स आहेत. हे लहान मुलांपासून बुजुर्गापर्यंत सर्वांसाठी, बाळंतणीसाठी उपयुक्त आहे, ज्यामुळे हाडे बळकट होतात, आजारांपासून खूप दूर राहाल आणि नवीन रक्त तयार होईल, ताकदचा खजाना आहे, चेहराही चमकेल, अजून कितीतरी फायदे होतील अशी ही रेसिपी आहे. ह्याला तुम्ही रेमेडीही म्हणू शकता. ह्याची टेस्टही कमाल आहे, असा मी तरीका तुम्हाला सांगणार आहे. तर आत्ता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, सविताज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता मी एक चमचा ओवा घेतला आहे आणि एक सुंठ घेतली आहे 2 इंच आणि एक 5 ते 6 हिरवी विलायची घेतली आहे. दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे मोठा आणि जायफळ एक तुकडा घेतला आहे छोटासा. अर्धा चमचा मी काळी मिरी घेत आहे आणि तुमच्या चॉईसनुसार थोडी कमी जास्त घेऊ शकता. पाव चमचा मी हळद घेतली आहे. तर याचा आपल्याला चांगला बारीक असा कुटून मसाला तयार करायचा आहे, पावडर बनवायची आहे ह्याची. आता ह्याचं काय करायचं ते पुढे जाऊन मी सांगतेच, पण अगोदर आता आपण गूळ घेतला आहे 200 ग्रॅम असा, तुम्ही कट करूनही घेऊ शकता, मी तसाच घेतला आहे. आणि ह्यात 1 ग्लास ते 1.5 ग्लास पाणी टाकले आहे आणि हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे आणि साईडला ठेवायचा आहे. आणि आत्ता मी तूप घेतले आहे. तूप आपल्या चॉईसनुसार 1 किंवा 2 किंवा 3 असे चमचे घेऊ शकता तुम्ही. मी 3 चमचे घेतले आहेत. आणि आत्ता आपण तूप वितळून घ्यायचं आहे. आणि आत्ता आपल्याला ह्यात पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी असं मखाना घ्यायचा आहे. मखाना घेऊन चांगला क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला असा तुपात परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे, मस्त असा क्रंची होईपर्यंत. मखाना चांगला क्रिस्पी झाला की आपण ह्यातच अर्धी वाटी असे बदामचे तुकडे घालून घेणार आहोत आणि पाव वाटी असे काजू घेणार आहोत. हे चांगलं बदाम अगोदर थोडंसं भाजून घ्यायचं आहे, नंतर पाव वाटी असं काजू घेतले आहेत आणि आत्ता मगजबी घेतले आहेत 2 ते 3 चमचे. आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं भाजून झालं की ह्यात 2 चमचे खसखस टाकायची आहे. खसखस तर किती उपयुक्त आहे आपल्याला माहीतच आहे. आणि आत्ता आपल्याला ह्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे हे पण. आणि ह्यात आपल्याला मनुके टाकायचे आहेत. 2 ते 3 चमचे मी मनुके टाकले आहेत, त्यात तुम्ही खोबरेही टाकू शकता. आणि हे चांगलं भाजून झालं आहे आपलं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला आत्ता. आणि तुम्ही बघू शकता.
क्रिस्पी असं आपलं हे भाजून झालं आहे. आणि आता 2 चमचे मी तूप घेतलं आहे आणि ह्यात 1.5 चमचा मी गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि ह्याचं गव्हाचं पीठ असं गरम आहे, त्यातच आपण 2 चमचे असा डिंक टाकला आहे. आता कसा फुलून आला आहे बघा. नाहीतर तुम्ही तुपामध्ये जरी टाकून तळून घेतला तरी चालतोय अगोदरच, पण ह्यात पण असं गरम तूप असल्यामुळे आणि गव्हाचे पीठ पण चांगले लालसर होईपर्यंत डिंक फुलून येतोय. तुम्ही बघू शकता छान असा फुलून आला आहे डिंक. आणि डिंक फुलून आला की आपल्याला ह्यामध्ये आपण जी पावडर घेतली होती दालचिनी, सुंठ, काळी मिरी, हळद, ओवा ह्याची पावडर करून घेतली होती ना, ते मिक्स करून परतून घेतले आहे. आणि आत्ता गुळाचे पाणी टाकले आहे आपण, ते पण गाळून टाकले आहे कारण गुळामध्ये रेती वगैरे असते म्हणून. आणि थोडंसं जपून, कारण हे अगोदरच गरम असतं म्हणून. आणि हे टाकलं की आपल्याला चांगले उकळी येऊन द्यायचं आहे ह्याला. आणि नंतर आपल्याला हे क्रिस्पी करून घेतलेले ड्रायफ्रूट्स क्रंची आहेत हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला 5 मिनिट असं, जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आणि हे 5 मिनिट शिजवून झालं की मध्यम गॅसवर 5 मिनिटं शिजवायचं आणि लगेचच सर्व करून घ्यायचं. आणि हे बघा छान असे आपल्याला हे पातळ सूपसारखं झालं आहे. ड्रायफ्रूट्स पण आहेत, मसाला आहे हेल्दी. आणि ही रेसिपी खूपच हेल्दी आहे. तुम्ही म्हणाल तर ह्याला रेमेडीही म्हणू शकता, इतकी छान आहे. आणि एक वाटी जर घेतली ना तर दुसरी वाटी घेतल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, एवढी छान लागते. आणि गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा सविताज किचनला. आणि आपण हे आता सर्व करत आहोत एका वाटीमध्ये. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात. धन्यवाद.